नमस्कार मंडळी, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण महादेवाच्या पिंडीवरती बेलपत्र का अर्पण करतो, म्हणजेच महादेवांना बेलपत्र एवढं आवडीचं का बरं झालं आहे. आणि जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवरती बेलपत्र अर्पण करतो, जेव्हा मंदिरामध्ये किंवा घरी आपण महादेवाच्या पिंडीवरती बेलपत्र अर्पण करतो तर त्याचे काही नियम आहेत. तर ते नियम काय आहेत आणि जेव्हा आपण बेलपत्र तोडतो, म्हणजे झाडाचं जेव्हा आपण बेलपत्र तोडतो त्याचे देखील काही नियम आहेत. हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि धर्मग्रंथानुसार महादेवांच्या पूजेमध्ये काही जरी नसलं तरी चालते, म्हणजे आपण मंदिरामध्ये गेलो आणि आपल्याजवळ पूजेची थाली नसली तरी देखील चालते. तर महादेव म्हणजे आपले भोले शंकर फक्त बेलपत्राने प्रसन्न होतात. तर यामागचं कारण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पौराणिक कथेनुसार जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा 14 रत्ने ही बाहेर पडली होती समुद्रमंथनातून आणि त्यापैकी एक हलाहल नावाचं विष देखील बाहेर पडलं होतं. पण हे विष प्राशन करण्यासाठी कुणीही तयार नव्हतं. म्हणजे बाकीचं जे काही 14 रत्ने होते ते सगळ्या देवदेवतांनी असुरांनी ठेवली, पण विष प्राशन करायसाठी कुणीही तयार नव्हतं. तेव्हा महादेवांना सगळ्या देवांनी विनंती केली, तेव्हा महादेवांनी हे विष प्राशन केलं. पण ते विष प्राशन केल्यामुळे त्यांना त्रास होत होता. तर ते विष प्राशन केल्याच्या नंतर त्यांच्या अंगामध्ये उष्णता निर्माण झाली होती. तर बेलपत्र हे थंड असते, त्यामुळे तेव्हापासून परंपरा पडली की महादेवांना हे बेलपत्र अर्पण करायचं आणि ते बेलपत्र त्यांना अर्पण केल्याच्या नंतर त्यांना ते बेलपत्राने आराम वाटला होता. त्यामुळे तेव्हापासून ही परंपरा पडली आहे की महादेवांना बेलपत्र अर्पण करायचं. महादेवांनी जेव्हा हलाहल नावाचं विष प्राशन केलं होतं तेव्हा महादेवांच्या ते गळ्यामध्ये अटकलं होतं आणि तेव्हापासून महादेवांना नीलकंठ नाव देखील आपण म्हणतो. तर महादेव हे फक्त बेलपत्राने देखील प्रसन्न होतात, त्यामुळे त्यांना आशुतोष देखील म्हटलं जाते. तर आपल्या सगळ्यांनीच बेलपत्र हे बघितलं आहे. तर बेलपत्र ह्याला 3 पाने असतात. तर हे 3 पाने म्हणजे महादेवाचे 3 डोळे दर्शवतात. तर म्हणजे एक देठ असते त्याला 3 पाने असतात. तर हे 3 पाने म्हणजे महादेवांचे शिवशंकरांचे 3 नेत्र आहे असे म्हणतात. दुसऱ्या कथेनुसार बेलपत्र हे ब्रह्मा विष्णू महेश यांचं या त्रिदेवांचं अस्तित्व दर्शवते. तर ग्रंथामध्ये बेलपत्राचं वर्णन आढळते, पण शिवपुराणामध्ये त्याचं वैभव हे काही निराळच दाखवलेलं आहे. शिवपुराणानुसार बेलपत्र हे साक्षात महादेवाचं प्रतीक आहे. महादेव हे स्वतः आपल्या महिमेचा स्वीकार करतात. त्यांचा जो काही महिमा आहे त्याचा महादेव हे स्वतः स्वीकार करतात. शिवपुराणामध्ये त्याची खूप डिटेल माहिती बेलपत्राविषयी दिलेली आहे.
तर आपण अनेक ठिकाणी बघतो की अनेक जणांच्या घराच्या बाजूला किंवा घराच्या जवळ किंवा त्यांच्या गार्डनमध्ये बेलाचं झाड लावलेलं असते. तर शिवपुराणानुसार जो व्यक्ती, जो मनुष्य बेलपत्र आपल्या घराच्या जवळ लावतो किंवा बेशी शिवपिंड ठेवून त्याची पूजा करतो, तो व्यक्ती सदैव आनंदी राहतो. त्याच्या घरावरती, कुटुंबावरती कधीच कसलेही संकट येत नाही. त्याचं वैभव हे काही निराळच असते. त्याच्यावरती सदैव महादेवांची कृपा ही राहते. शिवपुराणामध्ये बेलाच्या झाडाची महिमा काय आहे ते आपण ऐकलं. तर आता स्कंदपुराणामध्ये काय दिलं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर स्कंदपुराणामध्ये एकदा पार्वती देवीचा घामाचा थेंब हा पृथ्वीवरती पडला आणि त्यापासून बेलाच्या झाडाची निर्मिती झालेली आहे असं स्कंदपुराणामध्ये सांगितलं आहे. तर स्कंदपुराणानुसार जे बेलाचं झाड आहे त्या पूर्ण बेलाच्या झाडामध्ये वेगवेगळ्या देवींचा वास सांगितलेला आहे. तर बेलाच्या झाडाच्या मुळाशी ही गिरिजा देवी आहे, खोडामध्ये महेश्वरी देवी आहे, फांद्यामध्ये दक्षियानी देवी आहे आणि पानात पार्वती देवी आहे, फुलामध्ये गौरी देवी आहे आणि बेलाचं जे फळ आहे त्याच्यामध्ये कात्यायनी देवी आहे आणि बेलाच्या ज्या फळाच्या ज्या बिया असतात त्यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असल्याचं स्कंदपुराणामध्ये वर्णन आलेलं आहे. तर बेलपत्र अर्पण करण्याचे, शिवाला बेलपत्र अर्पण करण्याचे काय नियम आहेत हे मी तुम्हाला आता सांगते. तर जेव्हा आपण शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण करू तेव्हा आपले हात जोडून आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला सांगते. तर तो मंत्र असा आहे की त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रियायुधम त्रिजन्म पापसंहार एक बिल्लव शिवार्पण अखंड बिल्लव पात्रेन पूजिते नंदिकेश्वरे शुद्धांती सर्व पापेभ्यो एक बिल्लम शिवार्पण. या मंत्राचा जप आपल्याला बेलपत्र वाहताना करायचा आहे. तर या मंत्राचा अर्थ असा आहे की तीन डोळे, तीन गुण असणारे, त्रिशूल धारण करणारे, सर्व जन्माचे पाप नष्ट करणारे शिवशंकर यांना माझा नमस्कार आहे. तुम्ही हे मी जे बेलपत्र तुम्हाला अर्पण करते हे तुम्ही त्याचा स्वीकार करा आणि तुमची कृपादृष्टी अशीच आमच्यावरती राहू द्या. तर बेलाची पाने हे आरोग्याच्या दृष्टीने खूप जास्त महत्त्वाचे आहे. पण बेलपत्र तोडण्याचे काही नियम आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा बेलपत्र तोडायला जाल तेव्हा तुम्ही बेलाच्या झाडाला, म्हणजे झाडही सजीवच असते, तर बेलाच्या झाडाला तुम्ही तुमचा उद्देश सांगायचा आहे की तुम्ही बेलपत्र कशासाठी तोडत आहात. आणि तुम्ही जर का बाहेरून विकत हे बेलपत्र आणत असाल तर हे सर्व काही करायची गरज नाही. चतुर्दशी, अष्टमी, नवमी, अमावस्या आणि चतुर्थी आणि सोमवार या दिवशी तुम्ही बेलाचे झाडाचं पान तोडू शकत नाही. तसा नियम आहे की तुम्ही या दिवशी बेलाच्या झाडाला स्पर्श देखील करायचा नाही. तुम्ही जर तुम्हाला पूजा करायची असेल आणि ह्या तिथी जर का येत असतील तर तुम्ही आदल्या दिवशी बेलाच्या झाडाचे पानही तुम्ही तोडून ठेवू शकता. महादेवाला बेलाचं आदल्या दिवशी तोडलेलं शिळं पान देखील चालते, म्हणजे ते पान शिळं होत नाही, ते देखील महादेवाच्या पिंडीवरती वाहायला चालते. आणि आपण जेव्हा मंदिरात जातो, म्हणजे आपल्याजवळ काही पूजेची थाली नसेल किंवा बेलपत्र नसेल तर मंदिरामध्ये जे अगोदर कोणी बेलपत्र अर्पण केलेलं आहे ते देखील आपण मंत्र म्हणून ते बेलपत्र आपण अर्पण करू शकतो, ते सुद्धा चालते. फक्त सोमवारी आपल्याला हा नियम पाळायचा आहे की सोमवारच्या दिवशी आपल्याला असं करायचं नाही. सोमवारच्या दिवशी जर का कोणी बेलपत्र अर्पण केलेलं असेल तर ते बेलपत्र आपण अर्पण करायचं नाही. बाकीच्या दिवशी बाकी कुठलाही वार असो तुम्ही त्या दिवशी हे बेलपत्र तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करू शकता. म्हणजे नियमानुसार हे चालते. तर तुम्ही सोमवारच्या दिवस सोडून अन्य कुठल्याही ठिकाणी दिवशी तुम्ही हे बेलपत्र शिवाच्या पिंडीवरती अर्पण करू शकता. तर बेलपत्र वाहताना आपल्याला पिंडीवरती बेलपत्र हे बघूनच वाहायचं आहे, कारण की कधी कधी काय होते की दोन पानं असतात, म्हणजे तीन पानं असतात तर कधी कधी दोन पानं असतात, एक गळालेलं असते. तर असं बेलपत्र आपल्याला पिंडीवरती अर्पण करायचं नाही. एखाद्या वेळी एखाद्या पानाला चीर गेलेली असते, एखादं पान काळं पडलेलं असते, एखादं पान सुकलेलं असते, तर असं देखील बेलपत्र आपल्याला पिंडीवरती वाहायचं नाही, हे वर्ज्य मानले गेलेलं आहे. तर बेलपत्र वाहताना नीट बेलपत्र बघूनच बेलपत्र आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा असतो की बेलपत्र हे आपल्याला सुलटं व्हायचं आहे की पालथं व्हायचं आहे. तर बेलपत्र अर्पण करताना शिवाला म्हणजे जी सुलटी बाजू असते, जी सरळ बाजू असते ती पिंडीवरती आली पाहिजे आणि पालथी बाजू म्हणजे ज्याची जी बॅक साईड असते ती आपल्याला वरतून दिसली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला बेलपत्र हे शिवपिंडीला अर्पण करायचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा असतो की बेलपत्र हे किती अर्पण करावीत. तर एक श्रद्धेने एक बेलपत्र काय आणि 1000 बेलपत्र काय, म्हणजे एक बेलपत्र आपण श्रद्धेने शिवाला अर्पण केलं मंत्र म्हणत ते देखील चालते. आणि शेवटी श्रद्धा ही महत्त्वाची असते. आणि बेलाच्या वृक्षाची म्हणजे बेलपत्र हे जास्त तोडायला नकोत, कुठल्याही झाडाची पाने हे जास्त तोडायला नकोत, कारण की शेवटी झाडाची फुले, फळे, पाने हे त्यांचे मुले बाळे असतात. त्यामुळे आपल्याला एक बेलपत्र देखील शिवपिंडीला अर्पण केलं भावाने तरीसुद्धा देखील ते चालते, तेवढंच ते अर्पण होते आणि त्याचं फळही सारखंच मिळणार आहे. म्हणजे तुम्ही 1000 बेलपत्राची पाने अर्पण केली तरी तेवढंच फळ मिळणार आहे आणि एक बेलपत्र अर्पण केलं तरीसुद्धा तेवढंच फळ मिळणार आहे. त्यापेक्षा तुम्ही एक बेलपत्र किंवा 11 बेलपत्र किंवा 21 किंवा 108 बेलपत्र अर्पण करू शकता. आणि त्यासोबतच तुम्ही मंत्राचा जप जास्त करा, म्हणजे देवावरती बेलपत्र अर्पण केल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या मुखाने मंत्र जप जास्त करा, त्याला जास्त महत्त्व. बेलाचं पान आपण शिवपिंडीला अर्पण करताना त्याचं देठ कुठल्या दिशेला असावं ते देखील मी तुम्हाला सांगते. तर बेलाच्या झाडाचं पान हे तारक शिव तत्वामध्ये येते आणि बेलाच्या पानाचं देठ हे मारक शिव तत्वामध्ये येते. तर ही तारक आणि मारक उपासना आहे. तर आपण कुठल्याही साईडला ते बेलाचं देठ ठेवून आपण शिवपिंडीला ते अर्पण करू शकतो. फक्त लक्षात ठेवायचं आहे की ते सुलट्या बाजूने शिवपिंडीवरती ते आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्याची उलटी बाजू ही आपल्या वरती दिशेनं असली पाहिजे. ही गोष्ट आपल्याला नेहमी करता बेलाचं पान शिवपिंडीला अर्पण करताना लक्षात ठेवायची आहे. तर बेलाच्या झाडाचं महात्म्य काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगते. तर जो व्यक्ती बेलाच्या म्हणजे बेलाचं पानाचं तसं बेलाच्या झाडाचं हे अनेक प्रकारे आरोग्याशी संबंधित देखील त्याचं खूप जास्त महत्त्व आहे. आणि श्रावण मासात आपण शिवपिंडीवरती बेलाचं पान अर्पण करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तर अशाच प्रकारे बेलाचं महत्त्व म्हणजे आपण जे घरामध्ये म्हणजे दारामध्ये जे आपण घराच्या अंगणामध्ये जे बेलाचं झाड आपण लावतो तर ते आपण त्रिगुणी म्हणून देखील लावू शकतो. म्हणजे कडुनिंब, बेलाचं झाड आणि उंबर या तीन याच्यामध्ये देखील आपण त्रिगुणी म्हणून बेलाचं झाड आपण लावू शकतो. किंवा बेलाचं झाड म्हणजे तुमच्याकडे जर का कडुनिंब नसेल तर तुम्ही तुमच्याकडे पिंपळाचं जर का झाड असेल तर पिंपळाचं झाड, उंबर आणि बेलपत्र या देखील त्रिगुणीमध्ये आपण त्रिगुणामध्ये याचं दर्शन घेऊ शकतो आणि हे तीन झाडे देखील आपण आपल्या घराच्या अंगणामध्ये आपण लावू शकतो. तर एकादशी आणि रविवार बेलाच्या झाडाची पूजा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. आपण महाशिवरात्री आणि सोमवारी तर आपण बेलाची झाडाची पूजा करत असतो, पण एकादशीला आणि रविवारला बेलाच्या झाडाची पूजा करण्याला विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे आपले सर्व संकटे दूर होतात आणि मनुष्याला या जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते असं आपल्या धर्मग्रंथामध्ये सांगण्यात आलेलं आहे. बेलाच्या झाडाचा निवास जर का उत्तर पश्चिम असेल तर घराची प्रगती होते, घरांमधल्या लोकांची प्रगती होते. आणि बेलाच्या झाडाचा निवास जर का उत्तर दक्षिण असेल तर घरामध्ये सुख शांती टिकून राहते. आणि बेलाच्या झाडाचा निवास जर का घराच्या मध्यभागी असेल तर तिथे घरामध्ये गोडवा नांदतो. परंतु हे जे पवित्र झाड असतात त्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे असते, त्याची पवित्रता टिकून राहिली पाहिजे. म्हणून बेलाचं झाड हे घरापासून थोडं दूर अंतरावर असलेलं चांगलं, जिथे त्याची पवित्रता टिकून राहावी. म्हणून तुम्ही जरी बेलाचं झाड जरी लावायचं असेल तर अशाच ठिकाणी लावा जिथे त्या झाडाची पवित्रता आपल्याला टिकवता आली पाहिजे. तर बेलाच्या झाडाचं असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. जिथे बेलाचं झाड असते तिथे कुठलेही विषारी कीटक येत नाही, साप येत नाहीत. त्यामुळे बेलाचं झाड हे लावणं खूप जास्त महत्त्वाचे आहे आणि बेलाचं झाड लावल्याने वंशवृद्धी देखील होते. तर बेलाचं झाड तुम्ही देखील लावा, कारण की बेलाचं झाड लावण्याला खूप जास्त महत्त्व आहे. जो बेलाचं झाड लावतो त्याचं संगोपन करते, तो जीव उद्धारतो असं मानलं जाते. त्यामुळे बेलाचं झाड हे नक्की लावण्याचा प्रयत्न करा. आणि बेलाच्या झाडाच्या खालून जर का मृतदेह गेला, म्हणजे बेलाचं झाड जिथे असेल आणि त्याच्या खालून जर का मृतदेह आपण नेला तर त्या देहाला मुक्ती प्राप्त होते असं मानलं जाते, त्याला मोक्ष मिळतो असं मानलं जाते. त्यामुळे बेलाचं झाड लावण्याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे आणि बेलाच्या झाडामुळे पवित्रताही टिकून. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेलपत्र वाहण्याचे काय नियम आहेत, बेलपत्र तोडण्याचे काय नियम आहेत या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. बेलपत्र वाहताना कुठला मंत्र बोलायचा आहे ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. धन्यवाद.